बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज 69वा महापरिनिर्वाण दिन आहे. दादरच्या चैत्यभूमीवर या महामानवाला वंदन करण्याकरता, अभिवादन करण्याकरता लाखो अनुयायी दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. काल रात्रीपासूनच गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून भीमसैनिक चैत्यभूमीवर दाखल होत आहेत. अनुयायांची गैरसोय होऊ नये म्हणून महापालिका प्रशासनानं जय्यत तयारी केलेली आहे. चैत्यभूमी, छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी विविध सोयी सुविधा त्यांच्याकरता उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सुरक्षिततेसाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आपण थेट जाऊया आमच्या प्रतिनिधी स्नेहा जाधव यांच्याकडे, त्यांच्याशी अधिक बोलूया. स्नेहा, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी दरवर्षीच्या या तारखेला महामानवाला अभिवादन करण्याकरता होत असते चैत्यभूमीवर. आत्ताचं काय वातावरण?
नक्कीच आपण पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे यंदाही महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवरती गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. खरं तर 4-5 दिवस अगोदरपासूनच मुंबईसाठी लोक रवाना होत असतात, कारण या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सर्वांनाच आतुरता दाटलेली असते, सर्वांनाच या ठिकाणी यायचं असतं. याच अनुषंगाने महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर येथे मोठ्या प्रमाणावर पोलिसांकडून बंदोबस्त पाहायला मिळत आहे. तसंच महानगरपालिकेकडून देखील याच प्रकारे कोणत्याही अनुयायांची गैरसोय होऊ नये या अनुषंगाने इकडे सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. स्वच्छतागृह असून द्यात किंवा इतर सोयी सुविधा ज्या आहेत, पाण्याची सोय, इतर सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तसंच CCTVच्या माध्यमातून देखील कोणताही गैरप्रकार होऊ नये या अनुषंगाने नजर ठेवली जात आहे. आपण जर पाहिलं तर दरवर्षी मोठ्या प्रमाणावर बाबासाहेबांचे अनुयायी या ठिकाणी दादर परिसरामध्ये येत असतात, चैत्यभूमी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतात. त्या अनुषंगाने पोलिसांकडून तसंच महानगरपालिकेकडून खबरदारी घेण्यात आलेली आहे. तसंच ज्या इतर संस्था आहेत त्यांनी देखील अनुयायांसाठी सोय म्हणून जेवणाची व्यवस्था असू दे किंवा इतर चहा पाण्याची व्यवस्था देखील त्यांच्याकडून करण्यात येत असते.
बर,
तसं यावर्षी देखील आपल्याला हीच व्यवस्था पाहायला मिळत आहे. एकंदरीतच काही वेळानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबतच इतर मंत्री जे आहेत ते या ठिकाणी चैत्यभूमी इथे येणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे.
नक्की नक्की, धन्यवाद स्नेहा, आपण माहिती दिली त्याबद्दल. लाखो अनुयायी चैत्यभूमीवर दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे काल रात्रीपासूनच आणि पुढच्या काही वेळामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा इथं दर्शनाकरता दाखल होतील, अभिवादनाकरता दाखल होतील.